नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आलं शेतावर आपली बघू शकता पाठीमागं बाजरी पेरलेली मस्तपैकी. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, बाजरी कशी आली तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये काय काय पेरलेलं होतं आम्ही, बाजरी आणि दुसरं कारळं, नंतर घेवडा, तर कसं कसं आलं ते पण दाखवतो. चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत.
तर बघा मंडळी, आमची बाजरी कशी आली बघू शकता. उन्हाळ बाजरी पेरलेली आणि हे घेवडा होता बघू शकता, इथं काढून पण टाकला घेवडा. तर घेवडा पातळ झाला होता आणि म्हणलं घेवड्याला भिजवायचे, त्याच्यामुळं आपल्या ह्याच्यामध्ये पातळ झाला होता घेवडा, त्याच्यामुळं बघू शकता घेवडा काढलाय. आणि म्हणलं घेवडा निघाल्यानंतर आपल्या रान रिकामं राहील आणि घेवडा पण तेवढा होणार नाही, त्यासाठी आपण बाजरी पेरून घ्या. आणि हे बघू शकता बाजरी, हे बघू शकता जवळजवळ निसवायच्या आकाराला आली. आणि ती ज्वारी बघा हिरवाड होतं ते पण निसवलंय. तर तुटाळ लावली होती त्याच्यामुळं तुटाळीमध्ये होतं. हे बघू शकता बाजरी एकदम अशी निसवायला आली आहे. तर मित्रांनो आता हिला जवळजवळ दोन महिने होत आला असेल. आणि बघू शकता ह्या पद्धतीनं आपली ही ज्वारी बघा, ही ज्वारी इतकाली आली म्हणजे दोन महिन्याच्या वरती गेले, कारण ज्वारी पण निसवायला आली आणि बाजरी पण आता पोटऱ्यात आली आहेच. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आपली बाजरी आहे. तर जवळजवळ एक
कमराच्या जवळजवळ आहे म्हणायचं. बघू शकता हे पाठीमागं माझ्या, तर भरपूर असे तीस गुंठ्याचं शेत आहे.
तर बघू शकताय, तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर मंडळी बघू शकताय इकडं ही तुम्हाला दिसतंय ती सगळं आमचं बाजरीचं शेत आहे. आणि हे बघू शकता साईडनं तुम्हाला ज्वारीचे ताटं पण दिसतात. आणि हे बघू शकता इतकी ज्वारी म्हणजेच निसवायला आली पोटऱ्यात आणि बाजरी पण पोटऱ्यात आली. म्हणजेच काय झालं माहिती का की पातळ झाली होती, त्यासाठी आपण ही ज्वारी लावली होती तुटाळीवर मध्ये गेली होती. तर बघू शकता कणसं ह्याला व्यवस्थित लागलेत पण. आणि ही आपली बाजरी आणि ह्याच्यामध्ये हो काय घेवडा, तर घेवडा आत्ताच काढलाय. आणि तिकडं बघू शकता तुम्हाला तिकडं कडेला एकदम ती गाडी तिथं दिसती, तर भरून चाललेली गाडी, तर ती तर गाडीमध्ये भरून नेलाय आणि बाकीचं राहिलेला ते नंतर लिहायचं न्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो ह्या पद्धतीनं आता आहे जवळजवळ पोटऱ्यामध्येच आली बघा. इकडं बघू शकता ही ही आता ही उंची ह्याची जास्त नाही, परंतु मित्रांनो बघू शकता हे पोटराला आणि ह्याला थोडी आळी पण झाली. इथं बघू शकता हे खाल्लेलं दिसायला, तर हिला फवारावं लागेल एकदा. तर मित्रांनो सांगायचं झालं तर फवारल्याशिवाय तर काहीच येणं झालं. आता इथून पुढं तर फवारल्याशिवाय आपल्याला ज्वारी नंतर गहू गव्हाला सुद्धा फवार लागायला लागले मित्रांनो, कारण खतं जास्त वापर केल्यामुळं त्याचं जमिनीचं नापीक जे होण्याचं प्रमाण आहे ते जास्त व्हायला, त्याच्यामुळं आपल्याला फवारल्याशिवाय काही येणार. तर मित्रांनो बघू शकता इकडं कारळं पण तर कारळ पण काढलं आहे, ही पाठीमागं राहिलं होतं. तर बघू शकता कसं व्यवस्थित मस्तपैकी असं आलेलं आहे कारळं. तर ह्याच्या बोंड्या एकदम पाकलेल्या आहेत, बघू शकता हे. तर व्यवस्थित असं आलं आहे आणि आलेलं आलेलं काढून पण घेतलं आहे आणि कोट्यावरती नेलं आहे. तर बघू शकता इकडं ही एक ह्याची काकरी कापसाची. तर मित्रांनो कापूस काढून आपण ही पिकं घेतलेली आहेत तीन, कारळं, ज्वारी आणि घेवडा अशी पिकं घेतली आहेत. तर मित्रांनो बघू शकता इकडं पण छोटी अजून बाजरी आहे पेरलेली थोडी मागून, आणि ह्याच्यापेक्षा अजून पाठीमागून एक पेरलेली ती आताच्यानं इथे इथं आहे. तर बघू शकता ही पण व्यवस्थित आलेली मित्रांनो, बघू शकता सुकायला लागली थोडी थोडी. तर पाण्याची गरज आहे आता हिला, तर उद्याच्याला भिजवायचं हिला. तर बघू शकताय मस्तपैकी असं बुजवानी केलीत आतमध्ये बघा. कारण काय झालं तर माहिती का की जी बाजरी त्याला हरणं खायला लागली होती, तर त्याच्यामुळं ही बुजगावणी केली जेणेकरून आपली बाजरी खाणार नाही तर हरणं आणि डुकरं असे नाचतेत, व्यव म्हणजे नस्तावा करतात, खायचं उलचकन वाटोळं जास्त असं करतात. तर त्यासाठी बुजगावणी केली. तर निघालो आता कोठेकडं. तर म्हणलं आता दिवस मी मावरून गेला आहे, आता चला कोठेकडं. तर आज काड्याचं काम लवकर झालं त्याच्यामुळं लवकर आलो शेतावर. तर व्हिडिओ कसे वाटते ते मित्रांनो आपल्याला कमेंट करून सांगा. तर व्यवस्थित असं काढायचा प्रयत्न करतोय. तर चला आता वाटाने चालतोय, तर करावं कंटिन्यू.